रावणाने सांगितलं, हनुमंता एक तर तू माकड आहेस आणि ज्याला ज्ञान सांगतो ना तो राजा असून विद्वान आहे. काही काही विद्वान नसतात पण राजे असतात. पण रावण म्हणतो मी कवी आहे, विद्वान आहे, वेदाचा ज्ञाता आहे, शंकरासारखे मला गुरु आहे, शिवाय सत्ता आहे. माकडाने मला ज्ञान सांगावं इतकं दारिद्र्य अजून आलेलं नाही, इतकी माझी बुद्धी कमी झालेली. निसर्ग कसा फिरतो बघा तुम्ही. संत सांगतात त्याचा अर्थ रावण चुकीचा काढतो जो बुद्धिमान आहे. आणि रावणा इतका आत्ता कुणी बुद्धिमान नाही बरं, न श्रीमंत आहे. त्याच्याविषयी मी बोलतो, तुम्ही तुमच्याविषयी कल्पना करा. आणि थोड्याच वेळास मला ज्ञान सांगतो. मग माकडाला काय आवडतं? शेपटी, आग लावून द्या. शेपटाला अग्नी लावला. अर्थ नाही कळाला अजून. ज्याचं घर जाळायचं आहे ना त्यांनीच अग्नीची व्यवस्था केली, ह्याला बुद्धिमान म्हणू नये कधी. लंका कुणाची जाळायची आहे? रावणाची. आणि जाळण्याची व्यवस्था कुणी केली? रावणाने. बुद्धीचे आत्मनाशा जो बिहे. तुम्ही एका संतांच्या शेपटीला अग्नी लावली, तो अग्नी तुमच्या सोन्याच्या नगरीला भस्म करून गेला. आणि अग्नी लावण्याची व्यवस्था तुम्ही केली.